नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं खबर Lite YouTube चॅनलमध्ये. आज आपल्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंददायक बातमी घेऊन आले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत मे महिन्याच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया ही सुरू झाली आहे. चला तर मग जाणून घेऊया या योजनेची अपडेट, निधी कधी आणि कसा मिळणार त्याबद्दलची सविस्तर अशी माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांसाठी सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेचा उद्देश म्हणजे राज्यातील गरीब आणि गरजू महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे आणि त्यांच्या सन्मानाची जाणीव ठेवणे. प्रत्येक पात्र महिलेला दर महिन्याला पंधराशे रुपयांचा सन्मान निधी हा दिला जातो. हा निधी थेट आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केला जातो, जेणेकरून कोणतीही अडचण न येता लाभार्थी महिलेपर्यंत पैसे हे पोहोचले जातील. तर मित्रांनो, मे महिन्याचा सन्मान निधी देण्याची तांत्रिक प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. सरकारी यंत्रणा पूर्ण ताकदीने कामाला लागली असून पात्र लाभार्थ्यांचे आधार लिंक केलेले बँक खाते तपासून निधीची रक्कम ही आजपासून जमा होणार आहे. योजनेमध्ये सहभागी झालेल्या हजारो महिलांना याचा लाभ मिळणार असून हे पैसे कोणत्याही मध्यस्थाशिवाय थेट खात्यामध्ये जमा होणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांनी पात्रता निकष पूर्ण केलेले असणे आवश्यक आहे. लाभार्थी महिलेचे वय हे एकवीस ते पासष्ट दरम्यान असावे. अर्जदार ही महिला असावी. बँक खाते आधारशी लिंक असणे आवश्यक आहे. निवासी प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र व इतर आवश्यक कागदपत्रे. जे महिलांनी आधीच अर्ज केला आहे आणि यादीमध्ये नाव आहे त्या महिलांना कोणतीही अडचण न येता दर महिन्याचा सन्मान निधी हा मिळत आहे. या योजनेमागे सरकारचा एक दृढ निश्चय आहे. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली ही योजना अत्यंत प्रभावीपणे राबवली जात आहे. सरकारचं म्हणणं स्पष्ट आहे, महाराष्ट्रातील प्रत्येक लाडकी बहीण सन्मानाने जगली पाहिजे. त्यामुळे केवळ निधीपुरतेच नव्हे तर यामार्फत महिलांना स्वाभिमान, आत्मविश्वास आणि आर्थिक बळ हे दिलं जातं. तर मित्रांनो, तुम्ही जर या योजनेत लाभार्थी असाल तर तुमचं बँक खातं अपडेट आहे का हे लगेच चेक करा. बँक खाते आधारशी लिंक आहे का याची खात्री करून घ्या. एस एम एस किंवा बँकेच्या नोटिफिकेशनद्वारे निधी जमा झाला आहे की नाही हे पहा. काही अडचण आल्यास आपल्या जवळच्या ग्रामपंचायत कार्यालयात किंवा महा ई सेवा केंद्रावर संपर्क साधा. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही केवळ आर्थिक मदतच नाही तर महिलांच्या सन्मानाचं प्रतीक आहे.
जर तुम्ही अजूनही अर्ज केलेला नसेल तर पुढील टप्प्यातील संधीची वाट पहा आणि पूर्ण कागदपत्रांसह अर्ज करा. या योजनेबद्दल अधिक माहिती पाहण्यासाठी आणि पुढच्या अपडेटसाठी आपल्या YouTube चॅनलला लगेच Subscribe करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून तुमचे प्रश्न विचारा आणि शेअर करून इतरांना देखील ही माहिती द्या. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.